नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री लोकरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, विद्यार्थिनींच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप स्वागत करते. तसेच माझ्या सर्व महिला शिक्षिका, सहकारी महिला शिक्षिका या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी खूप खूप स्वागत. आणि तुम्ही सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, तुमचंही आज महिला दिनानिमित्त जोरदार टाळ्यांनी स्वागत. सर्वप्रथम सर्व माझ्या सर्व सहकारी महिला शिक्षिकांना आणि सर्व विद्यार्थिनींना आजच्या या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मैत्रिणींनो, जागतिक महिला दिन याविषयी मी थोडक्यात या ठिकाणी सांगते. ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि केवळ ती आहे म्हणून नात्यामध्ये प्रेम आहे, केवळ ती आहे म्हणून नात्यामध्ये प्रेम आहे. अशी ती म्हणजे कोण? तर एक स्त्री. ज्या स्त्रीपासून या विश्वाची निर्मिती झालेली आहे अशी स्त्री माता माता भवती असं म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या मातेपासून या विश्वाची निर्मिती आहे अशी माता, अशी स्त्री जिला सर्वत्र महत्वाचं असं स्थान आहे. आज आपल्या देशामध्ये ज्या मोठ्या सर्व स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत, ज्या वीरांगना होऊन गेलेल्या आहेत, ज्या जिजाऊंनी शिवरायांना घडवलं, ज्या झाशीच्या राणीने मेरी झाशी नहीं दूंगी असं करत पराक्रम दाखवला, ज्या सावित्रीबाईंमुळे आज आपण सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी शिक्षण घेत आहोत, आजच्या या जगामध्ये आपण वावरत आहोत, अभिमानाने सन्मानाने जगत आहोत, अशा या सर्व अशा अनेक स्त्रिया आहेत की त्यांच्या कर्तृत्वामुळे आज आपल्या महिलांना मानाचं स्थान मिळालेलं आहे, जगण्याचा एक चांगला अधिकार मिळालेला आहे. म्हणून आजचा हा जो जागतिक महिला दिन आहे हा त्या स्त्रियांच्या कृतज्ञतेचा दिवस आहे आणि आपल्या सर्व महिलांचा सन्मानाचा आणि अभिमानाचा असा दिवस आहे.
अशा या आजच्या दिवशी आपण या ठिकाणी एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या आजच्या युगातली स्त्री कशी असली पाहिजे याविषयी तुम्हाला उत्कृष्ट अशी प्रेरणा दिलेली आहे, नाही का? कशी असली पाहिजे ती, बी बोल्ड, बी पॉझिटिव्ह, नाही का? ज्या पद्धतीने आजची स्त्री असली पाहिजे त्याचं त्यांनी अतिशय उत्तम उदाहरण देऊन तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. कारण बघा, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. स्त्री कोण आहे? मावळ्यांची भवानी तू, नभी झेपावणारी पक्षिणी तू, सक्षम कर्तव्यदक्ष गृहिणी तू, प्रसंगी कडाडणारी सौदामिनी तू, शत्रू धूळ चारणारी रणरागिणी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. कोण आहेस तू? आजच्या युगातली प्रगती आहे. त्यामुळे आपल्याला आपण स्वतःला काही कमी समजण्याचं कारण आहे का मुलींनो, की आम्ही खूप नाजूक आहोत, आम्हाला हे जमणार नाही, आम्हाला ते जमणार नाही, असं म्हणण्याची काही गरज आहे का? आज प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी अतिउच्च पदापर्यंत स्त्रिया पोचलेल्या आहेत. मग त्या कोणत्याच दृष्टीने, शारीरिक, बौद्धिक, कुठल्याच दृष्टीने, मानसिक कुठल्याही दृष्टीने त्या कमी नाही, त्याही तेवढ्याच हुशार आहेत. त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. राष्ट्रपती पदापर्यंत, पंतप्रधान पदापर्यंत आपल्या स्त्रिया पोचलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला असं अजिबात मनात आणता कामा नये न्यूनगंड की आम्ही मुली कमी आहोत, आम्हाला हे जमणार नाही, आम्ही हे कसं करू, आम्ही ते कसं करू, अशा प्रकारे कुठलाही न्यूनगंड मनात बाळगण्याची गरज नाही. उलट तुम्ही धैर्याने, शक्तीने सगळ्या गोष्टींना सामोरं गेलं पाहिजे. आज समाजामध्ये ज्या अनेक गोष्टींना स्त्रियांना तोंड द्यावं लागतंय त्या सर्व गोष्टींमध्ये आपण एक धडा घ्यायचा आहे की आम्हाला या ठिकाणी पूर्ण सामर्थ्याने उभं राहायचंय आणि त्या येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला तुम्हाला काय द्यायचं आहे, तोंड द्यायचं आहे. तिथे तुम्ही स्वतःला कमजोर समजायचं नाही. म्हणजे आपण ज्या शाळांमध्ये वगैरे इतर ठिकाणी ज्या गोष्टी ऐकतो त्या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही स्वतःला काही घाबरून जाण्याचं कारण नाही. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री लोकरे सरांना विनंती करते की त्यांनी महिला दिनानिमित्त थोडं आपल्याला मार्गदर्शन करावं.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्त अगोदर सर्व महिला स्टाफची सर्व माहिती मला मिळाली आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्व महिला शिक्षिकांना आणि सर्व विद्यार्थिनींना मनपूर्वक शाळेमार्फत, संस्थेमार्फत हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.